इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंतांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामीन कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं फेटाळलाय. यानंतर सध्या फरार असलेल्या प्रशांत कोरटकरचा शोध जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस घेत आहेत. कोरटकरने याआधीच आपला मोबाईल पोलिसांच्या ताब्यात दिला असला तरी त्यातील सर्व डेटा डिलीट करण्यात आलाय. त्यामुळे कोरटकरने पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय असं म्हणत त्याच्यावरील गुन्ह्यात आणखी एक कलम वाढवण्यासाठी इंद्रजीत सावंत आणि शिवप्रेमींनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात निवेदन दिलंय.
आपण सगळ्यांनी जो काही आरोपी प्रशांत कोरटकर आहेत त्यांचा जो काही जामीन अर्ज फेटाळला गेला त्या दिवशी ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी फिर्यादीच्या वतीने आर्ग्युमेंट केले. त्यावेळेला जे आरोपी प्रशांत कोरटकर आहेत त्यांनी त्यांचा मोबाईल आणि त्यांचं सिम कार्ड जेव्हा म्हणजे ते जमा केलं पोलीस स्टेशनला, त्यावेळी त्यांनी तो डेटा सगळा इरेज केला होता आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून हा एक प्रकारे त्यांनी पुरावा नष्ट केला आणि हा एक गंभीर स्वरूपाचाच गुन्हा आहे की पोलिसांना कोऑपरेट करण्याऐवजी त्यांनी त्यांचा तो डेटा इरेज केलेला आहे. तर आज आम्ही इंद्रजीत सावंत सरांच्या वतीने 241 BNS या कलमाने त्याला वाढीव कलम लावण्यात यावं म्हणून अर्ज केलेला आहे.
तो पुरावा नष्ट केल्याबद्दलचा गुन्हा नोंद करावा म्हणून मागणी एक तक्रार अर्ज मागणी अर्ज आम्ही दिलाय. PI साहेबांनी ऑलरेडी त्या विषयावर कारवाई करतो म्हणून सांगितलंय आणि हा गुन्हा दाखल झाल्यानंतर जे वारंवार तो पळापळी करताय त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही बोललो की त्वरित त्यांना अटक करावी आणि पुढची कारवाई करावी.
एकूण तपासाबाबत आपण समाधानी आहात का?
पोलीस दल ज्या पद्धतीनं काम करतंय, म्हणजे कोल्हापूर पोलीस दल ज्या पद्धतीनं ते काम करतंय त्याच्याबद्दल समाधानी आहे. पण हा इतका चिल्लर माणूस अजूनपर्यंत सापडत कसा नाही याच्याविषयीच्या शंका सुद्धा मनामध्ये आहे.
पोलिसांकडे मागणी तर केली, पोलिसांचं म्हणणं त्यावर काय आलं, काय लावलं?
त्यांनी आम्ही जे काही अर्ज केलाय तो योग्य आहे असं आमच्या वकिलांना सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीनं ते गुन्हा नोंद करतील असं सांगितलं.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.